नमस्ते बालमित्रांनो, आज आपण एक नवीन खेळ घेणार आहोत. खेळाचं नाव आहे बाटली पास करणे. बघा, मुलांचा एक गट आहे आंबा गट आणि मुलींचा गट आहे कमळ गट. काय करायचं आहे, तुमच्या पुढं बाटल्या ठेवलेल्या आहेत. प्रत्येक गटापुढं बाटल्या ठेवलेल्या आहेत. त्यातली एक बाटली उचलायची आणि मागच्या मुलाला पास करायची. त्यानं काय करायचं, त्याच्या मागच्या मुलाला पास करायची. असं करत करत शेवटी खाली बाटली ठेवायची. जो गट जास्त बाटल्या खाली ठेवेल तो गट जिंकला, विजयी गट. चला, 1 2 3 स्टार्ट. घ्या दुसरी बाटली, लगेचच घ्यायची दुसरी बाटली. पटापट पास करायची बाटली. शेवटच्या मुलांनी खाली ठेवायची, खाली तिकडं मागच. ए, एका वेळेस एकच. तुला काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं?